कृषी दिनाचे औचित्य साधत सातारे येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये वृक्षारोपण करत कृषी दिन साजरा. यावेळी गावातील मान्यवर, ग्रामस्थ व शेतकरी बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त आपण कृषी दिन साजरा करतो. त्यांच्या जयंतीचे आणि कृषी दिनाचे औचित्य साधून आज आपल्या गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते आपण या ठिकाणी निसर्गोपयोगी सावली देणारं आणि एक धार्मिक महत्त्व असलेलं असं वडाच्या झाडाचं आपण या ठिकाणी रोपण केलेलं आहे. आणि या कृषी दिनानिमित्त आणि वृक्षारोपणासाठी गावातील आपले सरपंच, सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, नवनियुक्त झालेले आपल्या ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी आणि सर्व शेतकरी बंधू या ठिकाणी आज आपल्याला कृषी दिनासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना, सर्व शेतकरी बंधूंना कृषी दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. तर कृषी दिनानिमित्त शेतकऱ्यांना एक दोन शब्द बोलावे असे मी विनंती करतो, तर त्यांनी दोन शब्द आपले या ठिकाणी व्यक्त करावे.
आजच्या कृषी दिनानिमित्त आपल्या येथे नवीनच आलेले, नियुक्त झालेले सोनावणे साहेब आणि ग्रामसेवकही नवीनच आलेले सदगीर साहेब, तरी दोन्हींनी कार्य व्यवस्थित प्रकारे करावे आणि आमचे ग्रामस्थ हे कधी कुठल्या अधिकाऱ्याला त्रास देते नाही. आणि आजच्या दिवशी हे वडाचं झाड इथं लावलेलं आहे, याचं संवर्धन करायचं काम हे आमच्या गावकऱ्यांचं आहे. साहेबांनी जरी झाड दिलं पण ते जगवायचं काम आमचं गावकऱ्यांचं आहे.
सर,
माननीय ग्रामसेवक साहेब आणि सगळे जमलेले आपले गावकरी, शेतकरी बांधव आणि सरपंच, सगळ्यांच्या साक्षी पुराव्यानं आज कृषी दिनाच्या निमित्ताने आपल्या इथे एक वडाचं एक वटवृक्ष म्हटलेलं आहे त्याला. वास्तविक ऋषींनी त्याला मान्यता दिली. पिंपळ आणि वट हे वृक्ष आहे, हे झाड नाही. याच्यातून आपल्याला पर्यावरणातून त्यांच्या याच्यातून सगळ्यांना असं एक हे मिळणार आहे. म्हणून आपण त्या झाडाची जोपासना करणं हे सगळ्यांचंच काम आहे. असं हे वैयक्तिक काम नाही बा तर कुणी येईल आणि मग ते करील. सगळ्यांना मग ते सगळ्यांच्या सहकार्याचा उद्देश त्याने थोडंसं पाणी टाकणं. आता इथे मुलं लहान लहान, त्याला थोडंसं कुंपण करावं लागेल, तर त्याची पण आपण काळजी घेतली पाहिजे. उद्देश साक्षार करायचं काम आपल्या ग्रामस्थांचं आहे सगळं, कारण कोणाचं काम आपलं आहे, पण ती व्यवस्थित राबवली, सगळ्यांपर्यंत पोहोचली, सगळ्यांपर्यंत विचार जर गेला तर निश्चितच क्रांती घडायला काही टाईम लागणार नाही. आलं का लक्षात? तर अशा पद्धतीने हे काम आहे. हे काम आपण सगळ्यांनी याच्यात घ्यावं आणि सगळ्यांनी सहकार्य करून कुठलीही गोष्ट असली तर सगळ्यांच्या विचारातून ती गोष्ट जर घडली तर ती अगदी चांगल्या पद्धतीने पार पडू शकते. हा माझा एक विश्वास आहे आणि तो विश्वास सार्थकी होईल हे निश्चित मी सगळ्यांच्या मतेनं हे करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
पाणी टाकायची जबाबदारी आहे ती माझ्या वाटला आली. मी माझं परमभाग्य समजतो. तुकोबाराय म्हणतो का वृक्षी आम्हा सोयरे ह्या झाडाची सावली ज्या वेळेला आपला पुन्हा 100 वर्षापूर्वी सप्ताह होईल, शताब्दी होईल, त्यावेळेला आपले नातू पंतू अगदी ह्या झाडाखाली सुखरूप बसावा अशी मी पांडुरंगाच्या चरणी अपेक्षा करतो.